भारतीय जनता पार्टीनं काल अहिल्यानगरची विधानसभा 2024च्या संदर्भामध्ये महायुतीची बैठक आयोजित केली होती. भारतीय जनता पार्टी तशी अगोदरच विद्यमान आमदारांच्या उमेदवाराच्या प्रचाराला लागली होती, परंतु जोपर्यंत विड्रॉल होत नाही, तोपर्यंत चित्र स्पष्ट होत नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीची भूमिका ॲथेंटिक अशा प्रकारची ठरलेली नव्हती. काल पटेल मंगल कार्यालयामध्ये महायुतीची बैठक उमेदवाराच्या संदर्भामध्ये बैठक बोलावण्यात आली होती. जे विद्यमान उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ पुढची दिशा काय असेल, कशा पद्धतीनं काम करण्यात येईल, अशा प्रकारचा निर्णय काल बैठकीमध्ये करण्यात आला. अनेक कार्यकर्त्यांना आपलं मनोगत व्यक्त करण्याला संधी देण्यात आली आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टीनं आमची भूमिका जी आहे ती स्पष्ट आहे. उमेदवाराचं ज्यावेळेस आम्ही महायुतीच्या उमेदवाराचं ज्यावेळेस काम करणार आहे ते निरपेक्ष बुद्धीने आणि निस्वार्थ बुद्धीने आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या कमिटमेंट्स आमच्या नसणार आहेत. अहमदनगर महानगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या काळात आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण जे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपण त्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर बोलणी करावी, परंतु भारतीय जनता पार्टी ही एक वेगळ्या विचारांची पार्टी आहे. ज्यावेळेस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतो त्यावेळेस तो वेगळ्या परिस्थितीमध्ये जात असतो. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये कोणाचाही फायदा घेण्याचा आमचा पार्टीचा कुठलाही उद्देश नव्हता आणि नाही, आणि त्याच्यामुळं आम्ही त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांची त्या बाबतीत असलेली भूमिका असताना सुद्धा त्याला आम्ही तिलांजली दिलेली आहे. आम्ही एवढंच उमेदवारांना सांगितलं की आम्ही ज्यावेळेस ह्या गोष्टी करतोय, आम्ही आपल्याला म्हणजे महायुती म्हणून आम्ही आमचं जे कर्तव्य आहे ते निभावत असताना आपल्याकडून कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा नाहीत.
आणि केल्या नाहीत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही आपलं दायित्व आहे. आपण भारतीय जनता पार्टीबरोबर कशा पद्धतीनं त्यांना सहकार्य करायचं, नाही करायचं, हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असणार आहे, त्यांच्या पार्टीचा निर्णय असणार आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही ते महायुतीचं काम करण्यामध्ये कटिबद्ध आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आमचे प्रामाणिक सचोटीनं प्रयत्न राहणार आहेत. आणि आज मी आपल्याला ग्वाही देतो की भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी हा यांचा जो महायुतीचा जो उमेदवार आहे, येणाऱ्या काळामध्ये तो निश्चित अर्थानं विजयी होईल, चांगल्या मताधिक्यानं निवडून येणार, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असण्याचं कारण नाही आहे. आणि म्हणून मला आपल्याला, आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही स्पष्ट आदेश दिलेले आहेत की आपण आपल्या उमेदवाराला कशा पद्धतीनं निवडून आणता येईल यासाठी जास्तीत जास्त मेहनत करून प्रयत्न करायचे आहेत. त्यामुळं आता या पुढील काळामध्ये प्रभाग क्रमांक 6 याच्यामध्ये उद्या सकाळीच आम्ही प्रचार फेरीला सुरुवात करणार आहोत. एकत्रितरित्या प्रचार होईल आणि तो या पुढील काळामध्ये जोपर्यंत 18 तारखेपर्यंत हा प्रचार फेऱ्या या वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही चालू ठेवणार आहोत. सर्व वार्डामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. घर टू घर पॅम्पलेट आमचं कसं पोहोचेल याचा देखील प्रयत्न या पुढील काळामध्ये राहणार आहेत. या अहिल्यानगरीमध्ये येणारा काळ हा महायुतीचाच असणार आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचं वारू कुणी रोखू शकणार नाही अशी परिस्थिती आहे.